खालून एवढं चढून आलो. हा, पूर्ण वाट लागली आमचं तर. एवढं थकलं सगळं, डाऊन झालं एवढ्यामध्ये. खूप हालत डाऊन झालं सगळ्यांचं. भाऊ, स्टॅमिना ठेवून यायचं एवढ्या वरती यायचे तर. बाबा, खूप जास्त स्ट्रगल आहे एवढ्या वरती. हां, मनात भक्ती पाहिजे. भावा, इकडे मार्किंग, इकडे जवळचा भावा. एवढा फुल स्ट्रगलिंग आहे. एवढं वरती आम्ही आलो आता चालत चालत फुल.
आम्ही आता इकडे उभे आहेत फुलं बिलं घ्यायला दुकानाकडे, एक दुकानाकडे इकडे आईच्या डोंगरावर. आता फुलं बिलं घ्यायला आम्ही उभं आहे. सगळं आम्ही मित्रांनी फुलं बिलं घेतलं आहे मस्त. आईचा ओटी बिटी भरायचं. आता वरती जाऊ, एकविरा आईला भेटू आपण आता. चला, तुम्हाला दाखवतो पुढचा व्हिडिओ या. आता मी फुलं बिलं घेतलो. आता आईचं देवळापाशी आम्ही आलो आता. चला, पुढे पाहू आपण अजून व्हिडिओ. असा व्हिडिओ बघत राहा.
चला.
आई माऊलीचा
उदो उदो.
आम्ही आता लाईनीमध्ये उभा आहेत. खूप म्हणजे खूप गर्दी आहे. खूप म्हणजे तुम्ही पण येत असेल का लहान लहान बाळाला आपल्यासोबत ठेवा, इकडे का सोडू नका. खूप म्हणजे खूप गर्दी आहे एकविरा. सकाळचे 6 वाजले, पण आतापर्यंत उजळ पण नाही झाला आहे. खूप थंडी वाजते, खूप म्हणजे खूप थंडी आहे इकडं तर. आता मित्राला तर खूप जास्त थंडी लागतो आमचा. आता एकविरा आईचं आमचं दर्शन झालं. आम्ही चाललो आता खालती उतरतोय. आम्ही चाललो आता नाश्ता करायला कोणत्या हॉटेलात. चला या. आम्ही बसलो आता चाय प्यायला इकडे हॉटेलमध्ये. आम्ही मिसळ ऑर्डर केले. हे बघा, मिसळ आला, एकदम मस्त मिसळ. आम्ही मिसळ खातोय आता. मिसळ एक नंबर मिसळ होता लोणावळचा भावा, एकदम मस्त मिसळ होता. या तुम्ही पण.